आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत साहेब. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामदास आठवले येणार आहेत. सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला? महाराष्ट्र पेटवू नका. आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही. मग बांधवांनो, आम्हाला कमजोर समजू नका. आज आमचे अनेक नेते फोन करत आहेत. रात्री प्रकाश आंबेडकर बोलले, रामदासजी बोलले. मी म्हणलं काय नाही साहेब, परभणी आम्हाला शांत करायची आहे, परंतु तुम्ही हे कॉम्बिंग ऑपरेशन थांबवा. आमच्या वस्तीत जर कोणी जर SRP घुसले तर त्या SRP ला गनिमत कोणी मारणं झाले. जर आम्ही आदेश दिला तर त्याची काय खैर नाही, परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही. तुम्ही सांगा तरी कोणाला करायचं. आणि आमची लढाई कधीच हिंदू सोबत नाही. आम्ही कधी हिंदू धर्माच्या विरोधात सुद्धा नाही, आम्ही व्यापाऱ्याच्या विरोधात सुद्धा नाही, आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही, पण जिथं कुठं चुकत असेल त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत. काल जे अतिरेक झाला SP साहेब, आंबेडकरी तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कॉम्बिंग ऑपरेशन केलं, आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब. आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान लेकरासहित, लहान मुलीसोबत, महिलेसोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आहे आपल्या पोलिसांनी. सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत साहेब. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामदास आठवले येणार आहेत, सगळा महाराष्ट्र.
सह्याद्रीच्या वाघाचा क्रांतिकारी जग परभणी जिल्ह्याच्या तमाम आंबेडकर चळवळीतील भीमसैनिकांना एक आवाहन करू इच्छितो की आत्ताच परभणी जिल्हा शांतता कमिटीची मिटिंग झालेली आहे आणि त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, परभणीचे पोलीस निरीक्षक SP साहेब आणि सगळ्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे की आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे काही कॉम्बिंग ऑपरेशन होत आहे ते आत्ताच ताबडतोब थांबवण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा अनावधानाने कुठले पोलीसवाले जर आपल्या परिसरात हिंडत असताना तर ते केवळ पेट्रोलिंग करत आहेत आणि जर काही तिथं कॉम्बिंग ऑपरेशनचा प्रकार होत असेल तर त्यांनी तुरंत आमच्याशी संपर्क साधावा, कसलीही भीती बाळगू नये.